नगर प्रशासन धिक्कार असो, अरे धिक्कार असो, धिक्कार असो. हिंदू एकता आंदोलनच्या कार्यकर्त्यांना जिल्हा बंदी आदेश करणाऱ्या संभाजीनगर प्रशासनाचा, हिंदू एकता आंदोलनाचा आवाज दडपणाऱ्या संभाजीनगर प्रशासनाचा, छत्रपती शिवाजी महाराज की.
आज संभाजी छत्रपती संभाजीनगर पोलिसांनी नोटीस बजावलेली आहे, काय कारण आहे?
राज्याचं नुकतंच जे पावसाळी अधिवेशन झालं, त्या पावसाळी अधिवेशनामध्ये राज्याचे महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे साहेबांना भेटून छत्रपती संभाजी नगर या जिल्ह्यामध्ये खुलताबाद या गावी क्रूरकर्मा औरंगजेबाचं थडगं आहे, त्या थडग्याच्या बांधकामावर मजार मोगल सम्राट शहनशाह बादशाह हजरत औरंगजेब आलमगीर अशा नावानं त्या ठिकाणी बोर्ड लावलेला आहे. तो त्याचबरोबर त्या परिसरामध्ये त्या औ- औरंगजेबाच्या थडग्यावर गलब चढवली जाते, फुलमाळा चढवल्या जातात, चादर अर्पण केली जाते. राज्यातले नेते, कट्टरपंथीय मुस्लिम नेते धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांच्या बलिदानाचा अपमान करणारे आहेत. ताबडतोब या गोष्टी थांबल्या पाहिजेत. राज्यामध्ये काँग्रेसचं सरकार असताना प्रतापगडाच्या पायथ्याशी अफजल खानाच्या थडग्याच्या बांधकामावर दरगाह हजरत सय्यद अफजल खान नावाचा बोर्ड लावला होता. उरूस भरत होता, गलब चढवले जात होते, चादरी चढवल्या जात होत्या, फुलमाळा चढवल्या जात होत्या. या सर्व गोष्टी सातारा जिल्हा प्रशासनानं आमच्या मागणीनंतर बंद केल्या होत्या. आता तर राज्यात हिंदुत्वादी सरकार आहे, राज्याचे मुख्यमंत्री हिंदुत्वादी आहेत. आपण छत्रपती संभाजीनगरच्या जिल्हाधिकाऱ्यांना तातडीनं आदेश द्यावेत. विधान भवनातनच त्या ठिकाणी आम्ही निवेदन दिलं. मी स्वतः होतो, भाजपचे आमदार गोपीचंद पडळकर, भाजपच्या नेत्या ॲडव्होकेट स्वाती शिंदे, त्या आम्ही ते निवेदन दिलं. त्या निवेदनाची दखल घेऊन चंद्रशेखर बावनकुळे साहेबांनी जिल्हाधिकाऱ्यांना फोन केला आणि छत्रपती संभाजीनगरच्या जिल्हाधिकाऱ्यांना सांगितलं, तो त्या थडग्यावर लावलेला जो बोर्ड आहे तो बोर्ड काढून फेकून द्या आणि त्याचं उदात्तीकरण थांबवा, असा शेरा आमच्या त्या पत्रावर मारला. पण अद्याप अधिवेशन संपल्यानंतर कुठलीच प्रकारची त्या ठिकाणी कारवाई झाली नाही, बोर्ड काढला नाही. म्हणून हिंदू एकताचे कार्यकर्ते घेऊन ते पत्र घेऊन, आदेश दिलेलं पत्र घेऊन आम्ही छत्रपती संभाजीनगरच्या जिल्हाधिकाऱ्यांना भेटण्यासाठी चाललो होतो. त्या कार्यालयासमोर आम्ही निदर्शनं करणार होतो, संपूर्ण तयारी केली होती. पण मागच्या खेपेला सुद्धा आम्हाला आंदोलन करायला बंदी घातली आणि यंदाच्या ह्या आज जाणाऱ्या या आंदोलनाला सुद्धा छत्रपती संभाजीनगरच्या जिल्हा पोलीस प्रमुखांनी, जिल्हा प्रशासनाने आम्हाला बंदी घातली. काय कारण आहे? आम्ही निवेदन द्यायला त्या ठिकाणी चाललोय. चंद्रशेखर बावनकुळेंनी जे आदेश दिले त्याची कॉपी आम्ही त्या ठिकाणी देण्यासाठी चाललोय. तुम्ही कारवाई काय केली हे विचारण्यासाठीच आम्ही त्या ठिकाणी चाललोय. पण छत्रपती संभाजीनगरच्या प्रशासनानं पोलीस पाठवून आमच्यावर या ठिकाणी बंदी आदेश लागू केले आहेत. छत्रपती संभाजीनगर प्रशासनाचा या ठिकाणी तीव्र शब्दात निषेध करतो. या ठिकाणी संभाजीनगरहून आलेल्या जिल्हा प्रशासनाला आम्ही आमचं निवेदन आम्ही जे देणार होतो ते त्यांच्या हातात दिलेलं आहे आणि महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळेंनी जे आदेश दिलेले आहेत ती कॉपी सुद्धा दिलेली आहे. आठ दिवसाच्या आत संभाजीनगर प्रशासनानं जर तो निर्णय घेतला नाही तर महाराष्ट्रात शिवभक्त गोळा करून तो हजरत औरंगजेब आलमगीर नावाचा बोर्ड आम्ही उखडून फेकून देऊ आणि कायदा व्यवस्था जर निर्माण झाली तर संभाजीनगर प्रशासन त्याला जबाबदार राहील. संभाजीनगर प्रशासनाचा धिक्कार करतो. आज जिल्हा बंदीच्या नोटिसा बजावलेल्या आहेत. ठिकाणी संभाजीनगरचे जे पोलीस आहेत त्या पोलिसांना जे आम्ही जाऊन छत्रपती संभाजीनगरच्या जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देणार होतो त्या निवेदनाची कॉपी या ठिकाणी त्या प्रशासनाचा निदर्श निषेध करून या ठिकाणी देतोय. आमच्या मागणीचं हिंदू एकताचं पत्र सोबत चंद्रशेखर बावनकुळे राज्याचे महसूल मंत्री यांनी छत्रपती संभाजीनगरच्या प्रशासनाला दिलेले आदेशाची कॉपी ही सात छत्रपती संभाजीनगरच्या जिल्हाधिकाऱ्यांच्याकडे आपण द्यावी आणि त्याच्यावर तात्काळ निर्णय घ्यावेत, अन्यथा महाराष्ट्रातनं शिवभक्त गोळा करून हजरत औरंगजेब आलमगीर नावाचा बोर्ड आम्हाला उखडून ठेवून फेकून टाकावा लागेल असा इशारा या ठिकाणी मी देतो.
छत्रपती.